आणि महाविकास आघाडीने आणि मनसेने काढलेल्या सत्याच्या मोर्चाला भाजपने मूक आंदोलन करत प्रत्युत्तर दिलंय. या मूक आंदोलनात तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून भाजप नेत्यांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी भाजपचे नेते ठाकरे बंधूंवर तुटून पडले. बघूया त्या संदर्भातला रिपोर्ट.
बाण यांच्या हातनं निघून गेलाय आणि यांच्याकडे राहिलाय आता फक्त खान.
हा मोर्चा महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल करणारा,
स्टँडअप कॉमेडीला मतदान करत नाही, पण लोकांना माहिती आहे की मतदान कोणाला करायचंय, विकास कोण करणार आहे.
एकीकडे विरोधकांनी सत्याचा मोर्चा काढत आपली ताकद दाखवली, तर दुसरीकडे या मोर्चाला प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपानं मूक आंदोलन केलं. यावेळी भाजपा नेत्यांनी तोंडाला काळी पट्टी लावत हातात फलक घेत निषेध नोंदवला. या आंदोलनानंतर भाजप नेते ठाकरे बंधूंसह विरोधकांवर तुटून पडले.
आपण म्हणालात नवनाथजी की बाण हवा का खान, बाण यांच्या हातनं निघून गेलाय आणि यांच्याकडे राहिलाय आता फक्त खान. मालवणीला जे घडलं किंवा मालवणीमध्ये जे घडतंय ते आता मालवणीच्या बाजूला वर्सोव्यामध्येही घडायला लागलेलं आहे. वर्सोव्यामध्येही अशा प्रकारचा पॅटर्न त्या खानाच्या मार्फत, त्या खानाच्या माध्यमातून राबवण्याचं काम होत आहे.
हा मोर्चा महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल करणारा असा हा मोर्चा आहे. या मोर्चाला आपण सर्वांनी विरोधकांचा मोर्चा समजू नका.
गिरगाव चौपाटी येथे भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात हे मूक आंदोलन पार पडलं. यावेळी मुंबई भाजपा अध्यक्ष अमित साटम, मंत्री मंगलप्रभात लोढा, महिला मोर्चा अध्यक्ष चित्रा वाघ, आमदार योगेश सागर, विद्या ठाकूर आणि संजय उपाध्याय यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी चित्रा वाघ यांनी ठाकरे बंधूंचा स्टँडअप कॉमेडियन असा उल्लेख करत निशाणा साधला.
महाराष्ट्राची जनता परत सांगते, स्टँडअप कॉमेडीला मतदान करत नाही. मनोरंजनासाठी ठीक आहे, आपण बघतो, आपण बघितलंय लाखोंची गर्दी, पण लोकांना माहिती आहे की मतदान कोणाला करायचंय, विकास कोण करणार आहे, आणि तेच महाराष्ट्राची जनता करते.
लोकसभेला चाळ अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा जिंकल्या, तेव्हा तुम्हाला कुठे ई व्ही एमबद्दल प्रश्नचिन्ह नव्हतं, तेव्हा मतदार यादीबद्दल प्रश्नचिन्ह नव्हतं. जनता जनार्दनाने देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये महायुतीला मतदान दिलं आणि भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं. त्यानंतर लगेच मतचोरी आठवली हो तुम्हाला. लोकांना कळले की यांच्याकडे मुद्दा नाही, अजेंडा नाही, म्हणून राज ठाकरे नावाचा पाहुणा कलाकार यांनी आता आयात केलेला आहे.
विरोधकांकडून मतदार यादीतील घोळ, दुबार मतदार यावर आक्षेप घेतला जातोय. हाच धागा पकडत मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी काँग्रेस आमदार अस्लम शेख, अमीन पटेल आणि सपा आमदार अबू आझमींच्या मतदारसंघातील मतदार यादीचा मुद्दा छेडला. मालाड, मानखुर्द आणि मुंबादेवी मतदारसंघात बांगलादेशी घुसवल्याचा आरोप केलाय.
अमीन पटेल आणि अबू आझमी या तिघाचे विधानसभाची जे मतदार यादी आहे त्यांची शोध सात दिवसाचे आत इलेक्शन कमिशनने ऑर्डर करावा. आणि मी चॅलेंज करून सांगतो, त्यांचे मतदार यादीमध्ये, प्रत्येकच्या मतदार यादीमध्ये कमीत कमी पाच हजार बांगलादेशी रोहिंग्या नाही सापडले, एक तर त्याने राजीनामा द्यावा, नाहीतर मी राजीनामा देतो.
मतदार यादीतील घोळावरून विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली. राज्य निवडणूक आयोगाला घेरत प्रश्नांची सरबत्ती करतायत. मात्र विरोधकांच्या प्रश्नाला निवडणूक आयोगाऐवजी भाजपा नेते प्रत्युत्तर देतायत. आता तर भाजपानं थेट आंदोलन करत त्या पुढचं पाऊल टाकलंय. सुशांत सावंत, pudhari news, मुंबई.
शेतकऱ्यांच्या